नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपले Yuva Margadarshan या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्पर्धा परीक्षेकरिता महत्त्वाचं असणारं आपलं चॅनल, सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी ते सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो मूलभूत हक्क. आता सर्वसामान्य आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की मूलभूत हक्क आपल्याला आपल्या व्यक्तिगत विकासासाठी खूप महत्त्वाचे असतात. तर यामध्ये आपण सुरुवातीला बघणार आहोत समतेचा हक्क. आपल्या संविधानाने आपल्याला कलम 14 ते 18 मध्ये समतेचा हक्क हा दिलेला आहे. या हक्काअंतर्गत पहिला हक्क येतो आपल्याला कायद्यापुढे समानता. म्हणजे कायद्यापुढे समानता या अंतर्गत कायद्यापुढे सर्व व्यक्ती भारतीय संविधानानुसार समान आहे. मग तो गरीब असो, श्रीमंत असो किंवा कुठल्याही एखाद्या पदावर असो किंवा एखादा शेतकरी देखील असो, सर्व व्यक्ती कायद्यासमोर समान आहे. उच्च नीच असा कुठल्याही प्रकारचा भेदभाव आपल्या कायद्याने केला नाही. त्यानंतर आहे भेदभाव नाही, म्हणजेच कायद्यापुढे समानता या अधिकारांतर्गत भेदभाव नाही. याचाच अर्थ काय होतो, कुठल्याही प्रकारचं धर्म, जात, वंश किंवा जन्म ठिकाणावर आधारित आपल्याला भेदभाव करता येणार नाही. तसेच सार्वजनिक ठिकाणी प्रवेशापासून कुठल्याही व्यक्तीला आपल्याला बंदी घालता येणार नाही. म्हणजे दवाखाने असेल, त्यानंतर आपलं सरकारी बसस्टँड असेल किंवा एखादं उपहारगृह असेल, या ठिकाणी कुठल्याही व्यक्तीला प्रवेशापासून आपल्याला बंदी घालता येणार नाही. त्यानंतर आहे समान संधी. समान संधीमध्ये आपण बघणार आहोत की नोकरी आणि व्यवसाय करत असताना सर्व व्यक्तीला समान संधी मिळाली पाहिजे. परंतु सर्व व्यक्तींना समान संधी मिळण्यासाठी संविधानाने काही नियम करून दिलेले आहेत. याकरिता जर त्यांची पात्रता असेल तर त्या व्यक्तीला त्या पात्रतेनुसार तो नोकरी आणि व्यवसाय करता येईल. परंतु काही पदही आरक्षणासंदर्भात म्हणजे सर्वसामान्य तळागाळातील लोक या ठिकाणी एकत्रित आले पाहिजे, याकरिता शासन कायदा करून राखीव पद ठेवण्यात येतं आणि त्यानुसार त्यांना ती संधी देण्यात येते. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो की अस्पृश्यता निवारण. आपल्याला माहित आहे स्पृश्य आणि अस्पृश्य हा एकंदरीत भारतीय संस्कृतीमध्ये ज्या याच्यानुसार चालत होता त्यानुसार कलम 17 नुसार स्पृश्य आणि अस्पृश्य असा भेदभाव मान्य हे कायद्यानुसार गुन्हा ठरलेला आहे. आणि या कलम 17 नुसार 1955 ला आपण एक कायदा केला आपल्या संसदेमध्ये आणि त्या कायद्यानुसार अस्पृश्यता पाळणे हा कायद्याने गुन्हा आहे आणि या गुन्ह्यानुसार व्यक्तीला या ठिकाणी सजेचं पण प्रावधान करण्यात येतं. किमान 6 महिन्याची सजा या ठिकाणी त्या व्यक्तीला होऊ शकते. त्यानंतर महत्त्वाचा प्रश्न समतेमध्ये आहे पदव्यांची समाप्ती. बघा, इंग्रजांच्या कालखंडामध्ये ज्या वेळेला इंग्रजांचं शासन आपल्या भारतावरती होतं तर त्या कालखंडामध्ये राव बहादूर, दिवाण साहेब आणि खान बहादूर अशा पदव्या बहाल करण्यात येत होत्या. परंतु ह्या पदव्या आपल्याला असं लक्षात येतं की या पदव्याच्या माध्यमातून समाजामध्ये कुठेतरी दरी निर्माण होऊ शकते. म्हणजे विशिष्ट वर्गाला, एका विशिष्ट श्रीमंत वर्गाला या ठिकाणी म्हणजे मोलाचा दर्जा त्या ठिकाणी दिला होता. परंतु आज या पदव्या समाप्त करण्यात आलेल्या आहेत. परंतु आज देखील आपण पाहतो की भारतामध्ये जे मिलिटरीमध्ये चांगले काम करणारे आहेत, पद्म पुरस्कार आहे, त्यामध्ये वीरचक्र असेल, परमवीर चक्र असेल, अशा पदव्या आपल्या शासनाकडून बहाल करण्यात येतात की जेणेकरून त्या व्यक्तीच्या कार्याचा या ठिकाणी सन्मान व्हायला पाहिजे. परंतु आज समतेचा अधिकार बघत असताना परत एकदा बघू आपण, कायद्यापुढे समानता, भेदभाव, समान संधी, म्हणजे स्वातंत्र्य, समता, बंधुता यावर आधारित कायद्यापुढे समानता आपला हा 14 ते 18 या कलमांतर्गत पहिला अधिकार आपल्याला आपल्या संविधानाने दिलेला आहे. त्यानंतर स्वातंत्र्याचा अधिकार आपला जो दुसरा हक्क आहे हा देखील अनन्यसाधारण हक्क आहे. कारण आपल्याला माहित आहे फ्रान्समध्ये क्रांती झाली आणि त्यानुसार स्वातंत्र्य, समता, बंधुतेसाठी त्यांनी एकंदरीत जे वैचारिक क्रांती जगाला दिली त्यानुसार <clears throat> पहिलं स्वातंत्र्य आपल्याला आहे भाषण आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य. स्वातंत्र्याच्या अधिकारांतर्गत प्रत्येक व्यक्तीला आपलं मत व्यक्त करण्यासाठी, मग ते गट असो किंवा समाजामध्ये एकंदरीत आपल्याला राहत असताना भाषण याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आपल्याला आहे, त्यामध्ये लिखाणाचं स्वातंत्र्य आहे. परंतु या ठिकाणी स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, स्वातंत्र्याची ही व्याख्याच केली जाते, म्हणजे मनाला येईल तसं आपल्याला वागता येणार नाही. याच्यामध्ये आपल्याला असं आहे की आपल्याला समजा भाषणाचं स्वातंत्र्य आहे, लिखाणाचं स्वातंत्र्य दिलेलं आहे, परंतु राष्ट्रीय एकात्मतेला कुठेही बाधा येणार नाही, देशामध्ये कोणाचाही एकंदरीत त्यामध्ये भेदभाव विरहित आपल्याला बोलता येणार नाही. त्यानंतर आपल्याला लिखाणकाम पण राष्ट्रविघातक ठरेल असं कुठल्याही पद्धतीचं लिखाणकाम आपल्याला या ठिकाणी करता येणार नाही. काही बंधनामध्ये आपल्याला या ठिकाणी हे स्वातंत्र्य शासनाने बहाल केलेलं आहे. त्यानंतर आहे शांततापूर्व एकत्र येण्याचा अधिकार. सर्व व्यक्तींना आपल्याला शांततापूर्व एकत्र येण्याचा अधिकार आहे, परंतु त्या ठिकाणी ती शांतताच असायला पाहिजे. कुठल्याही ठिकाणी ज्या वेळेला आपण एखादी सभा घेऊ, संमेलन घेऊ, त्याचं आयोजन करू, तर त्या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचं शस्त्र आपल्याला बाळगण्याचा अधिकार आपल्या संविधानाने दिला नाही. तसं जर करत असू तो कायद्याने गुन्हा आहे. म्हणून शांततापूर्ण एकत्र येऊन आपले विचार एकमेकाप्रती आपण म्हणजे देवाणघेवाण करण्याचा अधिकार आपल्याला शासनाने दिलेला आहे. त्यानंतर आहे संस्था संघटना स्थापन करण्याचा अधिकार. कुठल्याही व्यक्तीला संस्थागत ज्या वेळेला आपण म्हणतो तर त्या संस्था स्थापन करण्याचा अधिकार आहे. विभिन्न संस्था असतात शेतकऱ्याच्या, जसं आपण म्हणूया किसान आंदोलन जे सध्या चालू आहे तर ते संघटनेच्या माध्यमातून चालू आहे. मग आपल्या महाराष्ट्रामधली स्वाभिमानी शेतकरी संघटना असेल तर असं व्यक्तीला संस्था स्थापन करण्याचा अधिकार दिलेला आहे. तो अधिकार म्हणजे प्रत्येक व्यक्ती आपापल्या क्षेत्रानुसार त्या संस्था स्थापन करतो. त्यानंतर आहे संचार स्वातंत्र्य. संचार स्वातंत्र्य म्हणजे भारतामध्ये राहत असताना आपल्याला कुठल्याही ठिकाणी, जसं आपल्याला जम्मू काश्मीरला जायचं असेल, उटीला जायचं असेल, जाता येतं. परंतु यामध्ये अपवाद एवढाच आहे की काही जमाती असतात, त्या जमातीच्या त्या ठिकाणी संचार करत असताना आपल्याला शासन काही वेळेला त्या ठिकाणी बंधने लादू शकतं. त्यानंतर आहे निवास व वास्तव्य स्वातंत्र्य. आपल्याला भारतामध्ये कुठल्याही ठिकाणी निवास करण्याचं व कुठेही वास्तव्य करण्याचं स्वातंत्र्य आहे. आज आपण जरी महाराष्ट्रामध्ये असू तरी आपल्याला चेन्नईमध्ये राहता येतं, तामिळनाडूमध्ये राहता येतं, केरळमध्ये राहता येतं, तिथे देखील आपल्याला त्या ठिकाणी वास्तव्य करण्याचं स्वातंत्र्य दिलेलं आहे. त्यानंतर आहे व्यवसाय स्वातंत्र्य. स्वातंत्र्याच्या अधिकारामध्ये कुठल्याही व्यक्तीला कुठलाही व्यवसाय करण्याचा अधिकार आहे. स्किलनुसार तो व्यवसाय करू शकतो, इव्हन इतर राज्यामध्ये देखील तो व्यवसाय करू शकतो. परंतु या ठिकाणी पात्रतेच्या अटी दिलेल्या आहेत. जसं एखाद्याला डॉक्टर व्हायचं असेल तर त्याला MBBS ची डिग्री घेणं ही गरजेचं आहे. वकील व्हायचं असेल तर त्याला लॉ होणं गरजेचं आहे आणि त्या व्यवसायाचे टेक्निकल बाबी ज्या ठिकाणी असेल, टेक्निकल फील्ड असेल तर त्याला त्याच्या अटी पूर्ण करणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे दुसरा आपला महत्त्वाचा अधिकार, तो म्हणजे जीविताचा हक्क आहे आणि व्यक्ती स्वातंत्र्याची हमी.
3.
त्यानंतर आपल्याला बघायचं आहे जीविताचा हक्क व व्यक्ती स्वातंत्र्याची हमी. खरं तर आपल्याला माहित आहे की प्रत्येक व्यक्तीला जिवंत राहण्याचा अधिकार आहे. मग तो गुन्हेगार जरी असेल तरी त्याच्यावरती आपण जीविताचा हक्क हा हक्क आपण त्याला देतो. परंतु या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की व्यक्ती स्वातंत्र्याची हमी देत असताना जर एखाद्या व्यक्तीने गुन्हा जरी केला असेल आणि अशा व्यक्तीला त्याचा गुन्हा सिद्ध होईपर्यंत चुकीच्या पद्धतीने जर त्या व्यक्तीला अटक झाली असेल, बघा या ठिकाणी मी याला गोल राऊंड करतो, चुकीच्या पद्धतीने अटक झालेल्या व्यक्तीला तसं त्याला चुकीच्या पद्धतीने अटक करता येणार नाही व त्यांनी जो गुन्हा केला असेल त्याच गुन्ह्याचं एकंदरीत त्याला शिक्षा देण्याचं प्रावधान आहे. म्हणजे जे शिक्षा देण्याचं प्रावधान आहे त्यापेक्षा जास्तची शिक्षा त्या व्यक्तीला आपल्याला करता येणार नाही. त्यानंतर आहे अटकेची कारणे जाणून घेण्याचा हक्क. जर एखाद्या व्यक्तीला अटक झाली असेल तर तशा व्यक्तीला अटकेची कारणे जे आहेत, त्याचं रिझन जे आहे तो जाणून घेण्याचा अधिकार संविधानाने त्याला प्राप्त करून दिलेला आहे. परंतु या ठिकाणी काही व्यक्तीला प्रतिबंधात्मक स्थानबद्धता केल्या जाते. प्रतिबंधात्मक स्थानबद्धता केलेल्या व्यक्तीला जीविताच्या हक्काची हमी देण्यात येत नाही, एवढं या ठिकाणी आपण म्हणजे त्याची नोंद घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तिसरा महत्त्वाचा अधिकार येतो शोषणाविरुद्धचा हक्क. कलम 23 आणि 24 मध्ये शोषणाविरोधाच्या हक्कामध्ये आपल्याला माहित आहे भारतामध्ये अशा अनेक अनिष्ट प्रथा आणि रूढी परंपरा होत्या, ज्यामध्ये आहे वेठबिगारी, दुसरा आहे गुलामी आणि देवदासी. <clears throat> वेठबिगारी म्हणजे एखाद्या व्यक्तीला समजा कामावर ठेवलं असताना त्याला कुठल्याही प्रकारचा मोबदला न देता त्या व्यक्तीकडून काम करून घेणे. आणि गुलाम ज्याला आपण म्हणतो, तर गुलामी आपल्याला माहित आहे बऱ्याच ठिकाणी एकंदरीत गुलाम म्हणजे त्याला लहानपणापासून आपल्याकडे ठेवणे व त्याला कुठल्याही पद्धतीचे स्वातंत्र्य न देणे. आणि देवदासी म्हणजे अशा ह्या शोषणाविरुद्ध, म्हणजे ज्या वेळेला व्यक्तीचं शोषण त्या ठिकाणी होतं अशा शोषणाविरुद्धच्या प्रथा आपल्या संविधानाने आता रद्द केल्या आहे. त्यानंतर इथे लक्षात येतं आपल्याला 14 वर्षाखालील मुलांना कामावर ठेवण्यास बंदी घालण्यात आलेली आहे. बरेचदा आपण पाहतो की हॉटेल्समध्ये एक म्हणजे टीप लिहिलेली असते की इथे लहान मुलं कामावर नाही, बरोबर आहे. याचा अर्थ काय होतो की एकंदरीत ज्या लहान मुलाच्या संदर्भात 14 वर्षाखालील जी मुलं आहेत त्यांना कामावर ठेवण्यास प्रतिबंध आहे, हॉटेल असेल या ठिकाणी करता येणार नाही. कारण यामध्ये आणखीन एक महत्वाचं आहे की लहान मुलाच्या संदर्भात म्हणजे ज्या ठिकाणी कठीण काम असतं, म्हणजे खाणकाम असेल, वीटभट्टी असेल, बांगड्या बनवण्याचा कारखाना असेल, अशा ठिकाणी लहान व्यक्तीला आपल्याला कामावर ठेवता येणार नाही, शासन तशी मान्यता देत नाही. जर कोणी ठेवत असेल तर त्याला कायद्याने सजाही होते. त्यानंतर महत्वाचा मुद्दा आहे आपला धार्मिक स्वातंत्र्य. आता धर्म ही प्रत्येक व्यक्तीची खाजगी बाब आहे. या ठिकाणी शासनाद्वारे धार्मिक एखादा शासन ते कुठलंही असो, सरकार कुणाचंही असो, तर विशेष असे धार्मिक अधिकार शासन कुठल्याही धर्माचं संरक्षण करू शकणार नाही किंवा कुठल्याही धर्माला थोडक्यात सांगायचं झाल्यास विशेष असे अधिकार बहाल करून देणार नाही.
तर यामध्ये असं आहे, आपल्याला सगळ्याला धर्मानुसार आपल्याला पूजा अर्चा उपासना करण्याचं स्वातंत्र्य आहे, प्रत्येक धर्माचा प्रचार करण्याचं स्वातंत्र्य आहे, परंतु सक्तीने कर गोळा करता येणार नाही. धार्मिक कार्य करत असताना आपल्याला सक्तीने कर आपण गोळा करू शकत नाही. फॉर एक्झाम्पल, एखादा गणपती उत्सव असेल, त्या गणपती उत्सवामध्ये वर्गणी आपण मागू शकतो, परंतु एखाद्या व्यक्तीला तू 5,000 दे किंवा 10,000 दे असं त्याला मागू शकणार नाही. ते सक्तीने आपल्याला गोळा करता येणार नाही, कारण कायद्याने आपल्यावर तशी बंधने घातली आहेत. त्यानंतर आहे, ज्या शैक्षणिक संस्थांना शासनाचं ग्रँट मिळतं, ग्रँट म्हणजे काय, अनुदान. ज्या संस्थांना शासनाचं अनुदान मिळतं तर अशा संस्थांना त्यांच्या शैक्षणिक संस्थेमध्ये बघा इथे मी लिहिलेलं आहे की धार्मिक शिक्षण देता येणार नाही, त्यांना धार्मिक शिक्षण देण्यापासून म्हणजे त्या ठिकाणी देऊ शकणार नाही. त्यानंतर आहे शैक्षणिक व सांस्कृतिक हक्क. तर शैक्षणिक व सांस्कृतिक हक्क कलम 29 आणि 30 नुसार दिले आहे. बघा या ठिकाणी 5.1 आपण लिहिलेलं आहे, भाषा व लिपी. बघा आता जे काही भारतामध्ये अल्पसंख्य लोक आहेत, अल्पसंख्य लोकांमध्ये मुस्लिम येतील, जैन येतील, बौद्ध समुदाय येईल, ख्रिश्चन येतील, तर अशा लोकांना त्यांची भाषा, लिपी व संस्कृती जतन करण्याचा अधिकार आपल्या संविधानाने दिलेला आहे आणि त्यानुसार त्यांना कलम 29 मध्ये तसं दिलेलं आहे. आणि शैक्षणिक संस्था पण स्थापन करू शकतात, कारण या लोकांची भाषा म्हणजे अल्पसंख्य लोकांची भाषा संस्कृती जतन करण्यासाठी त्यांना शैक्षणिक संस्था देखील स्थापन करण्याचा अधिकार आपल्या संविधानाने दिलेला आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी आर्टिकल 32, त्याला घटनात्मक उपाययोजना आपण म्हणतो. तर त्या घटनात्मक उपाययोजनेच्या संदर्भात म्हणजे जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत त्या अधिकारामध्ये एखादी व्यक्ती, संस्था किंवा खाजगी एखाद्या व्यक्तीचा अधिकार ज्या वेळेला डावलण्यात येतो तर अशा वेळेला घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार दिलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आर्टिकल 32 म्हणजे कलम 32 ला भारतीय संविधानाचा आत्मा संबोधलं होतं. त्या अनुषंगानं देहोपस्थिती यामधला पहिला मुद्दा येतो. देहोपस्थिती म्हणजे Habiyus corpus. याचाच अर्थ असा होतो, जर एखाद्या व्यक्तीला अटक झाली असेल तर अशा अटक झालेल्या व्यक्तीला 24 तासाच्या आतमध्ये सदेह उपस्थिती म्हणजे त्याला देह उपस्थिती म्हणतो, 24 तासाच्या आतमध्ये जवळच्या नजीकच्या न्यायालयामध्ये त्या ठिकाणी हजर केल्या गेलंच पाहिजे. जर केल्या गेलं नसेल तर तो संबंधित पोलीस स्टेशनचा जो अधिकारी असेल तो देखील त्या ठिकाणी मग त्याला गुन्हेगार म्हणजे त्या ठिकाणी कायद्यानुसार त्यांनी कार्य केलं नाही असं संबोधण्यात येईल. त्यानंतर आहे <clears throat> परमादेश. जर एखाद्या व्यक्ती किंवा संस्थेचा मूलभूत हक्क डावलला गेला असेल तर अशी व्यक्ती न्यायालयाकडे दाद मागू शकते, कारण त्याचा हक्क डावलला जातो. मग ती दाद मागितल्यानंतर मूलभूत न्यायालयामध्ये किंवा म्हणजे ज्याला आपण न्यायालय म्हणू किंवा सर्वोच्च न्यायालय म्हणून त्या ठिकाणी त्यांना एकंदरीत तो तसा अधिकार दिलेला आहे. जर त्यांचा हक्क डावलला गेला असेल तशा वेळेला मग Dothis, ज्याला आपण कृती करा. मग न्यायालय त्यांना आदेश देईल की तुम्ही अशा पद्धतीनं याचिका दाखल केल्यानंतर अशी अशी कृती करा. त्यानंतर आहे Prthishedh. प्रतिषेधमध्ये आपल्याला कनिष्ठ, त्यानंतर आहे Prthishedh म्हणजे कनिष्ठ न्यायालय ज्या वेळेला एखादं न्यायदान करत असताना आपल्या अधिकार क्षेत्राच्या बाहेर जाऊन ज्या वेळेला न्यायदान करतं, तर अशा वेळेला त्याला उच्च न्यायालय किंवा सर्वोच्च न्यायालय आहे तर तशा कायद्याच्या संदर्भात तुम्हाला त्यांना थांबवू शकते. म्हणजे जो अधिकार तुम्हाला आहे ज्या केसेसच्या संदर्भात आहे त्यावेळेला तुम्ही तुमच्या स्वतःच्या अधिकार कक्षेत राहूनच न्यायदान करावं असा त्याचा अर्थ होतो. त्यानंतर आहे उत्प्रेक्षण. म्हणजे उत्प्रेक्षण म्हणजे काय की कनिष्ठ न्यायालयामध्ये चालत असलेला एखादा जर खटला असेल किंवा उच्च न्यायालयात चालत असलेला एखादा खटला असेल आणि जर त्या खटल्यामध्ये ते न्यायालय व्यवस्थित न्यायदान करू शकत नसेल तर अशा वेळेला सर्वोच्च न्यायालय किंवा उच्च न्यायालय त्या न्यायालयाकडून त्या संबंधित केसेसचे सगळे कागदपत्रे त्यांच्याकडे स्वतःकडे मागून घेण्याचा अधिकार म्हणजे न्यायालयाला, उच्च न्यायालयाला किंवा सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आलेला आहे. त्यानंतर शेवटचा आहे अधिकार पृच्छा, ज्याला को वारंट म्हणतो आपण. अधिकार पृच्छा म्हणजे काय, जर एखादा व्यक्ती त्या व्यक्तीची त्या पदासाठी पात्रता नसताना किंवा ज्याला आपण मराठी भाषेमध्ये अतिशय साध्या भाषेमध्ये लायकी नसताना जर त्या पदावर बसला असेल आणि जर तो व्यक्ती म्हणजे घटनाबाह्य त्या पदावर बसला असेल तर अशा व्यक्तीला विचारण्याचा अधिकार आहे की तुम्ही या पदावर कुठल्या अर्थाने बसलेला आहात. तो विचारण्याचा अधिकार म्हणजे ज्याला आपण अधिकार पृच्छा म्हणतो. अशा पद्धतीनं आपल्याला स्पर्धा परीक्षेकरिता सर्वांनाच एकंदरीत जे 6 आपल्याला मूलभूत अधिकार दिलेले आहेत, समतेचा हक्क, स्वातंत्र्याचा हक्क, त्यानंतर जीविताचा हक्क, शोषणाविरुद्धचा हक्क, धार्मिक स्वातंत्र्य आणि शेवटचा आहे घटनात्मक उपाययोजनेचा अधिकार. अशा पद्धतीने आपला अधिकार जे मूलभूत अधिकार आहे त्यावरचा आजचा घटक या ठिकाणी संपलेला आहे. धन्यवाद.